ठेव गाडीवर.
लावलंय ना.
हे बघ. अरे नमस्कार कर ध्रुविका. आम्ही पकडू. जोरात घाव घाल. आता आता अजून वरती घे. हा, तुझ्याकडे ओढून घे, ओढून घे. या साईडला घाव घाल, या साईडला घाव घाल. हा, या साईडला घाव घाल. जोरात घाल एक. ते बघ आटल्या उडाल्या. थांबे, मध्ये येऊ नको.
फोटो काढायचा.
दाखव.
हे बघा, आता गले करतायत बाबा मम्मा आणि बाबा.
मोठ्याने बोल. काढतोय.
तू शूटिंग कर
पाय हा.
या खायला. आणि मी आता शूटिंग करते आणि गले दाखवते.
ही बघा घरी. तू चालू केलंस का नक्की?
हा नक्की, हे बघा गले काढलेले आहे आणि अजून काढायचे गले बाबांना.
हा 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 बघ.
बघा केवढे साठवले आहेत बाबांनी मम्मानी.
बोल.
काय
वड पौर्णिमेच्या शुभेच्छा.
वटपौर्णिमाच्या शुभेच्छा. आज मी लवकर आली म्हणून
तू कुठे दाखवते, काय दाखवते?
आज मी लवकर आली का माहिती काल की ना
लवकर आली शाळेत ना, बरोबर आली वेळेवर.
मला ना फणसचा व्हिडिओ करायचा होता ना म्हणून.
अरे बापरे,
आणि खालती पेपर ठेवलेत बाबांनी
खाली डीक लागू नये म्हणून.
डाग लागू नये म्हणून.
हा,
आणि मम्मीकडे पण आहे पेपर.
मम्मीकडे दाखव कशी करते बघ.
मी बघा कशी काढते आणि बाबा त्याच्या डोलानी पण काढते. मम्मी बघा सुरीन कापते आहे.
तुम्ही आणला का फणस विचार?
तुम्ही आला का फणस?
हे काय ठीक आहे.
आणि हे बघा, मी हे आठरे कापत होती आणि ती माझी बॅग आहे, त्याच्यात मी आठऱ्या भरली होती आणि ते आठऱ्या टाकून दिल्या. आता ही फक्त एकच आहे. या एकच आठऱ्याला मी नंतर ना हे बघा आठरी, त्या या आठऱ्याला ना मी ना नंतर सोडणार आहे. मग तुम्हाला दाखवते कशी सोडले. आता सोडले बघा कशी आहे. बघा इकडनं पूर्ण खोललेला आहे मी आणि तिकडनं त्याचं रक्त येते बघा. आणि आता मी त्या या हाताला स्वच्छ करणार आहे नंतर.
असं काय येते?
ते झारखंड कापलं नाही ना तुम्ही सुरीनी, असा कापायचा इथून वरचा मधल्या.
आणि ते बघा इथे तेल आहे आणि मी तुम्हाला दाखव. हे बघा बाबा मम्मा बघा कशी करते. तेल आहे बाबांच्या,
ध्रुविका आमच्याकडे वरती दाखव. मी दिसतोय?
हा दिसतंय.
ध्रुविकाने आम्हाला मदत केली सगळे सामान आणून द्यायला.
हे बघा फणस कसे कापले आहेत बाबाने. आणि ह्या आठवड्याला
हे हात नको लावू.
हे हात नको लावू.
हात नाही लावतोय मी ह्याला, ते हम्माला आम्ही देत,
ते आम्हाला द्यायचं. आता आपल्याकडे अम्मा नाही, मग आपण कुठे देणार?
आमच्याकडे हम्मा नाही आणि आम्ही गावच्या हम्माला देऊ,
गावी तिला बांधलेली असते ना, तिला देऊया.
तिला देऊ आम्ही एका दिवसानी. आणि ही आमची सुरी आहे माझी, ती मी आठवड्या कापत होती तेव्हा मला ही सुरी पाहिजे होती म्हणून मी घेतली सुरी.
थोड्या दिवसांनी.
आणि त्याला आणि माझ्या सुपड्याला आणि आठवड्याला धुवायचं आहे मस्तपैकी छानसं धुतलंय मी.
सुरी कुठे आहे?
ते सफेद आहे ना ते
हे
बा ते आठवड्या कुठे गेला?
मी त्या मी कापून देते, तुम्ही हा काढा जरा.
आठला हा बघ, हा आठला होता हा.
हो सोड.
ठीक आहे, काढ. ठीक आहे,
बघा आता हे पॅकच झालेलं आहे बघा. आणि आता त्याला धुवून पण घ्यायचे बघा. आणि बघा हे बाबा आहेत, बाबा काढतात. आणि बघा कसं काढलं. आणि मम्मा. आणि हे आमच्या गावच्या हम्माला देणार आम्ही,
गावी देणार?
उडायला जाणार तुझी गाडी कुठे.
फुलाला जाणार तेव्हा देऊ.
तू देऊन येणार
आणि आता या आपल्याकडे हम्मा नाही आहे तर आपण देऊ शकतो त्या दुसऱ्या हम्माला. आपण रोल म्हणा जातो तिकडं. बघा कसं होतंय चमचे.
ना?
आणि इकडनं औषध पण येतंय त्याचं. आणि बघा पापा आणि मम्मा खाते आहे बघा. मम्मा हाय कर.
खातायत.
मी पण थोडंसं खाऊन बघते.
गेला
तर आता आपण खातो इकडे मस्त मस्त इकडे.
कसे?
आणि ना गले ना मम्मा चांगले बनवले.
हां, मम्माने चांगले बनवले, ते फणसाने बनवलेत, कळलं?
बनवले ना.
मम्माने आता साफ केलं.
शेतकरी शेतकरी.
शेतकरी शेतकरी शेतकरी.
आणि ना तेव्हा ना मी खाते ना आता मस्त.
कसं वाटलं तुला? गोड आहे कशी?
आणि जेव्हा मी स्कूलमध्ये आली ना तेव्हा रोज खाणार मी.
हो, रोज नाही खायची ते, थोडे थोडेच खायचे असतात.
भट भट कोकणातून काय आणले?
तर चला, तुमच्याकडे झालं काय? तुमच्याकडे मम्मा बघा ना म्हणते. ए भटू,
बटो कुठे गेला आता?
भट भट कोकणातून काय आणले?
कुठे आहे?
ध्रुविका सांग काय आणले?
फणस.
हो ना.
फणसात काय, गऱ्यात काय, आठल्या आम्ही खातो घरी
आठव. तुम्ही खातो काय, आम्ही खातो काय, म्हशीला काय सारखं.
चारखंड. तर चला, तुमचा फणस कापून झालेला आहे आणि आता आम्ही तिथे गरे वेगळे करतोय. आणि आता तू करत होतो, मला योगिता बोलली नको, आता योगिता एकटी करते.
नंतर एकदम दाखवतोय किती झाले गेले.
चला एकदम दाखवूया. हां, त्या बघा, या फणसात आता आम्ही गरे काढले, ते एवढे निघालेले आहेत.
सारखं केवढा निघाला.
चारखंड बघायला गेलं तर बघा, पण हे कचरा एवढा, हा चारखंड निघाला, पिशवी भरलेली आहे आपली. बापरे, वजन झालं आहे का है ना. आणि हे बघा, या पेपरात पण थोडंसं आहे, ते टाकून द्यायचं आहे आता. ते आता हे आम्हाला देऊ आम्ही, है ना देवी, आम्हाला देऊया ना हे आम्हाला.
हा, आम्हाला द्या ना.
आणि कचरा पडलेला आहे. आणि हे बघा, हे आमची घरी अशी झालेली मस्त.
आणि मी
<laughs> देविका पडली. चला, झालं झाले तयारी मस्त होते.
आणि हे बघा, हे गले आहे,
गरी आहेत, आठळे आठळे आहेत त्या, आटले आहेत.
आठले आहेत, हे
हां,
हे छान आहे.
आम्हाला द्यायचे आहेत बघा.
हे बघा, हे आम्ही टेम्पो विकत घेतल्या.
काल आम्ही टेम्पोवरती घेतले. हां, काल घेतले.
हे आठल्या
आटल्या पण हे बघा बरे आहेत. दाखव
बाबा, मी
हां हां,
आटल्या दाखव.
हे आठल्या द्यायचे आहेत आपल्या आम्हाला.
हा हे बघा आटल्या, आटल्या पण बऱ्या आहेत.
आम्हाला नाही आता थोडी ठेवाय. पिकला थोडंसं ना, पिकलेलं आहे. बरं आहेत ना, मस्त आहे,
आणि हे घर बघा एक दाखवते.
मस्त निघालं.
चांगलं चांगलं मस्त.
कचरा एवढा निघाला आहे. आणि हा एक म्हशीला किंवा गाईला देऊ शकलो, गाय बांधल्याची आहे ना. तर चला, कापा आहे ना, व्यवस्थित आहे.
कापा आहे मस्त.
रत्नागिरीवरून आली होती ना ती गाडी. आम्ही दोन ठिकाणी गेलो, मग दोन ठिकाणी पटलं नाही, पण आम्ही कुठे गेलो तिसऱ्या ठिकाणी, तिकडे आम्हाला मिळाली.
हा मग 200 रुपये किलो.
200 रुपयाला पडला हा एक फणस, पण मोठा मिळाला जरा तरी असं वाटतंय. बाकीच्या ठिकाणी दोन लहान होते ना.
आता सोललेले गरे घ्यायला 50 रुपये पाव आहे.
50 रुपये पाव पाव करायला तर भरपूर झाले ते.
त्याचं वजन 2-2.5 किलो आहे.
आणि याच्यात सगळी खाऊ पण शकतात आहे की ना. भरपूर वजन तर झालं आहे, 3 किलोपर्यंत तरी पकड.
चला.
पाव किलो तर 50 रुपये पडला. किती कुठे गेले आठला?
तर आता मग आमच्याकडे असा फणस कापून आहे, तुमची आणलात का फणस कसा पडला कमेंट करून सांगा वाटल्यास. हां चला भेटू.
इकडे पण असते खंबा बांधणी, इकडे असते नाही आहे. झालं इथे.
तर संध्याकाळी फणस सोलून झाल्यानंतर आम्ही त्याचं चारखंड उरलं होतं ते आम्ही गाईला द्यायला गेलो. त्यावेळी ते हे क्षण आहेत. तर तिकडे आम्ही विचारलं तर ते बोलले बाजूला ठेवा, आम्ही नंतर त्यांना घालतो. त्याच्यानंतर मग ध्रुविकाला त्या बाप्पाच्या पाया पडायची इच्छा झाली. सगळे आपली देवी गाईमध्ये बाप्पा असतात ना, तर त्याच्यामुळे बाप्पाच्या पाया पडली आणि माझ्या पाय शेणाने माखला आणि त्यामुळे मग आम्ही तिकडनं निघालो.
हे
कसं वाटलं आमचा आजचा पूर्ण व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
ध्रुविका घाबरली,
माझा शेणात पाय बुडाला.
पाय बुडाला शेणामध्ये.
वा वा.
चला, श्री स्वामी समर्थ.